नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत तुम्ही अर्ज केला असेल तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, घंटा वाजवायला अजिबात विसरू नका आणि तुमचे काय प्रश्न असतील तर ते कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची आणि महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर आपण MSCBचा जे टोल फ्री नंबर आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, उद्या आपण जे सोलारच्या काही कंपन्या आहेत त्यांना पण कॉन्टॅक्ट करणार आहोत आणि नवीन सोलारचं जे कंपन्या ॲड कधी होणार आहेत ते पण आपण त्यांना विचारणार आहोत, ते पण आपण लाईव्ह विचारणार आहेत तुम्हाला. आपण ते कॉन्टॅक्ट कसं होणार, काय होणार त्याचा व्हिडिओ आपण लवकरच त्याचा पोस्ट करू. पण सध्या MSCBचं म्हणजे महावितरणचा टोल फ्री नंबर, तिथं पण तुम्ही चौकशी करू शकता. ते नंबर काय आहे आणि तो नंबर कुठं भेटतो आणि तो नंबर काय आहे ते पण आपण दाखवणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काय करायचं, तुमचं जे सोलारची ऑफिशियल वेबसाईट आहे कुठली, तर मागेल त्याला सौर कृषी पंप योजना, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनाची जी वेबसाईट आहे या वेबसाईटवरती तुम्हाला टोल फ्री नंबर आहे आणि तो टोल फ्री नंबरवरती आम्ही तुम्हाला देणार आहोत. तिथे तुम्ही कॉल करू शकता, तिथं विचारू शकता कंपन्यासंदर्भात किंवा तुमचे काही प्रश्न असेल तिथं पण विचारा. पण तुम्हाला जर तिथं समाधान नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की आम्हाला सर हा इश्यू आहे, ते आम्ही नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करू. आपण उद्या कॉलवरती पण प्रत्येक कंपन्याला विचारणार आहोत की सर तुमच्या कंपनीचं वेंडर लिस्टमध्ये कधी नाव येणार आहे, तुमच्या कंपन्या कधी येणार आहेत. तर त्या कंपन्याची लिस्ट पण आपण त्याच दिवशी दाखवणार आहोत की ज्या दिवशी कॉल करणार आहेत, कुठल्या कुठल्या कंपनीशी आपलं बोलणं झालं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आम्ही MSCBचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे, महावितरणचा टोल फ्री नंबर आहे, ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तो कसा कुठं असतो, काय असतो आणि तुम्हाला आम्ही ते सांगणार पण आहे आणि दाखवणार पण आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला ही सोलारची जी वेबसाईट, त्या वेबसाईटवरती तुम्हाला कोपऱ्यामध्ये MSCB toll free number आहे, तिथे 2 नंबर आहेत, ते 2 नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. आणि त्याच्या शेजारी नॅशनल टोल फ्री नंबर आहे, ते पण नंबर आहे, तिथे पण तुम्ही कॉल करू शकता, चौकशी करू शकता. आणि MSCBचा MSDLचा जो टोल फ्री नंबर आहे तिथं पण आहे. आणि जर तुम्हाला वेबसाईटवरती जाता येत नसेल तर तुम्हाला मी ते नंबर पण सांगतो, तर तुम्ही नोट करून घेऊ शकता, 18002123435. तर तुम्हाला एकदा परत एकदा सांगतो, 18003233435. तर शेतकरी बांधवांनो, हा टोल फ्री नंबर नोट करून घ्या. परत एकदा सांगतो, 3435 हा टोल फ्री नंबर आहे. या टोल फ्री नंबरवरती तुम्ही चौकशी करू शकता. पण शेतकरी बांधवांना विनंती की सध्या फ्रॉड खूप होत आहे आणि शेतकरी बांधवांना खूप फसवण्यात पण येत आहे. त्यामुळे तुमचा बँकेचे डिटेल्स असतील, तुमची जन्मतारीख असेल, तुमच्या बँकेचं काही OTP वगैरे असतील तर तुम्हाला विचारतील की सर तुम्ही OTP द्या तुम्हाला कंपनीचं, असं कुठलीही माहिती, पर्सनल माहिती तुम्ही कुठल्याच टोल फ्री नंबरवरती कॉलवरती देऊ नका. कारण आता जे लोक आहेत, जे स्कॅमर लोक आहेत ते तसे टपूनच बसलेले आहेत की कोणचा फोन येतो आणि काय येतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या मोबाईलवरती पण एक रिंगटोन वाजत असेल त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या की सायबर क्राईम तुम्हाला फोन येईल, असं काही क्राईमच्या संदर्भात काही कॉल येतील तिथे तुम्ही रिसीव्ह करू नका. तुमचं जे पर्सनल डेटा आहे, तुमची जन्मतारीख, तुमचा OTP सांगू नका, जेणेकरून तुमचं पूर्णपणे बँक रिकाम होऊ शकतं. तर ते तुम्हाला मी टोल फ्री नंबर दिला आहे, काळजीपूर्वक टोल फ्रीवरती तुम्ही बोला. आणि MSDLचा तो आहे, महावितरणचा आहे. तर शेतकरी बांधवांनो, उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण कुठली कंपनी कधी येणार आहे त्याच्या संदर्भात पण महत्त्वाचं अपडेट आणि आपण पाहणार आहोत. आणि आपण काही रेकॉर्डेड कॉल पण तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत की कंपन्या कधी येणार आहेत आणि त्यांचं जे नवीन लिस्टमध्ये नाव कधी येणार आहे ते पण पाहणार आहोत. शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी संदर्भात महत्त्वाचे व्हिडिओ आणि महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, एक कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये सोलार कृषी संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी असेच व्हिडिओ बघत राहा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.